नमस्कार. आजपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजपासून सुरू होतंय आपलं nine days tapping challenge. नऊ दिवस आपण नऊ वेगवेगळे विषय हाताळणार आहोत. आज टॅपिंगचा पहिला दिवस आणि विषय आहे स्ट्रेस, काळजी, तणाव आणि टेन्शन. नुकतंच दुडूदुडू धावायला लागलेलं बाळ असेल किंवा नव्वदीला टेकलेले आजी आजोबा असतील, प्रत्येकाला कशाचं तरी टेन्शन आणि स्ट्रेस असतोच. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळं टेन्शन असतं. स्ट्रेस येतो, टेन्शन येतो, पण कमी कसं करायचं हे मात्र कोणीही सांगत नाही. आज आपण ई एफ टी या अतिशय प्रभावी टेक्निकच्या माध्यमातून हा स्ट्रेस कमी करायला शिकणार आहोत. याआधी तुम्ही टॅपिंग केलं असेल, नसेल, याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल किंवा नसेल तरीही तुम्ही माझ्यासोबत टॅपिंग करू शकता. ज्यांना कुणाला वाटतं असं असं करून खरंच काही होतं का, टॅपिंग केल्याने खरंच फरक पडतो का, त्यांनी माझ्यासोबत एकदा टॅपिंग करून तर बघा, कदाचित तुमचा स्ट्रेस रिलीज होईल. चला तर सुरुवात करूया टॅपिंगने स्ट्रेस रिलीज करण्याची. या ठिकाणी कराटे चॉप पॉइंटवरती टॅप करत करत तुम्हाला मी जे म्हणतीये ते माझ्या मागे म्हणायचे आणि टॅपिंग करायचे. रोज आयुष्य जगत असताना मला छोट्या मोठ्या गोष्टींचं प्रचंड टेन्शन येतं. घर, संसार, जबाबदाऱ्या, काम या ठिकाणी सतत जाणवणारा स्ट्रेस, काळजी आणि टेन्शन माझं आयुष्य अक्षरशः पोखरून काढतोय. आता तर असं वाटायला लागलंय की माझं सगळं आयुष्य टेन्शनमध्ये आणि स्ट्रेसमध्येच जातं की काय. जरी असं असलं तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते आणि हा स्ट्रेस, टेन्शन, काळजी रिलीज होऊ देते. दैनंदिन आयुष्य जगत असताना मला रोजच छोट्या मोठ्या गोष्टींचं देखील प्रचंड टेन्शन येतं. घर, काम, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना प्रचंड स्ट्रेस निर्माण होतो. हा स्ट्रेस माझ्या मनावर आणि शरीरावर देखील वेगळा परिणाम निर्माण करतोय. त्याचे प्रतिसाद आता माझ्या आयुष्यात देखील उमटायला लागलेत. आता तर मला असं वाटायला लागलंय की माझं सगळं आयुष्य टेन्शनमध्ये आणि स्ट्रेसमध्येच जातं की काय. जरी असं असलं तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते आणि हा तणाव, ही काळजी, स्ट्रेस आणि टेन्शन रिलीज होऊ देते. दैनंदिन आयुष्य जगत असताना मला छोट्या मोठ्या गोष्टींचं प्रचंड टेन्शन येतं, काळजी वाटते, स्ट्रेस येतो. हा स्ट्रेस माझ्या शरीरात आणि मनात देखील साठून राहिलाय. याचे प्रतिसाद मथा आता माझ्या आयुष्यात देखील उमटायला लागलेत.
आता आता तर असं वाटतंय की माझं सगळं आयुष्य स्ट्रेसमध्येच जातं की काय. जरी असं असलं तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते आणि ही काळजी, हा तणाव, स्ट्रेस रिलीज होऊ देते. मला रोजच्या आयुष्यात जगण्यात जाणवणारा स्ट्रेस, छोट्या मोठ्या गोष्टींचं येणारं टेन्शन, मला आता असं वाटतंय की माझं आयुष्य टेन्शनमध्येच जातं की काय. हा स्ट्रेस, हे टेन्शन माझ्या मनात साठून राहतंय. त्याचा परिणाम माझ्या शरीरावर आता दिसायला लागलाय. आयुष्यात देखील याचे प्रतिसाद उमटायला लागलेत. जरी असं असलं तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते. हा तणाव, हे टेन्शन आणि ही काळजी रिलीज होऊ देते. Release, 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 release. डोळे बंद करा. नाकाने एक दीर्घ श्वास घ्या आणि तोंडाने उच्छ्वास सोडा. तुमच्या मनावरचा ताण थोडा हलका झाला ना? झाला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला टॅपिंगद्वारे कुठला विषय हाताळायला आवडेल, कुठल्या विषयावर टॅपिंग करायला आवडेल हे देखील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कॉमेंटच्या प्रतीक्षेत असेल. टॅपिंग केल्यानंतरचा तुमचा अनुभव नक्की कळवाल. Thank you.